बातमी आहे एका आगळ्या वेगळ्या परीक्षा पॅटर्नची. अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये जवळपास चारशे पेक्षा अधिक विद्यार्थी दुसऱ्या जिल्ह्यातून आले दहावी आणि बारावीची परीक्षा देण्यासाठी. पण यामागचं नेमकं कारण काय आहे पाहूया या रिपोर्टमधनं.
Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी पॅटर्नमध्ये शिक्षण घेण्यासाठी कोण मुंबईवरून आलाय, काही जण विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यातील आहेत, कोण पार लांब कोकणातून, तर काही विद्यार्थी मराठवाड्यातून आले आहेत. तुम्ही म्हणाल पाथर्डी म्हणजे शिक्षणाची पंढरीच झाली, पण तसं मुळीच नाही. तर हे विद्यार्थी पाथर्डीच्या शिक्षण पॅटर्नसाठी नाही, तर पाथर्डी कॉपी पॅटर्नसाठी आले आहेत. दहावी बारावी तिथं विद्यार्थ्यांना भरघोस मार्कानं पास करून देण्याची गॅरंटी असते. त्यात मोठा आर्थिक व्यवहारही होतो. संस्था चालकांसोबत परीक्षेच्या काळात हॉटेल चालकांनाही अच्छे दिन आले आहेत.
साधारण तर असं कळतं की पंचेचाळीस ते पन्नास हजारपर्यंत ते एक लाखापर्यंत विद्यार्थी पैसे देतात. ॲडमिशन फक्त घेतात आणि डायरेक्ट परीक्षेलाच येतात.
चार पाच या ठिकाणी लॉजिंग आहेत पाथर्डी शहरामध्ये. अत्यंत जोरात आमचा धंदा चालू आहे. इतर वेळी ज्याप्रमाणे यात्राला जशी गर्दी असती त्याच पद्धतीने आमच्या लॉजिंगमध्ये मोठ्या प्रमाणात मुलांमुळं अत्यंत आमचे व्यवसाय जोरामध्ये चालू आहेत.
संस्था चालकांना इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकडून मुबलक पैसा मिळतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी तज्ज्ञ मंडळींचा फौजफाटा सज्ज असतो.
परीक्षा केंद्रामध्ये परीक्षा घेण्याचं काम सुरळीत सुरू असतं. कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्याकडे सुद्धा फारसे काही कागदपत्र वगैरे आढळत नाहीत आक्षेपार्ह. पण बाहेरची जी काही मुलं असतात किंवा नागरिक, पालक कोण असतील ते, त्यांचा काही संबंध नसतो विद्यार्थ्याशी, परंतु ते बाहेर मोठी गर्दी करतात मोठ्या प्रमाणावर आणि त्याचा परिणाम असा होतो की पाथर्डीच्या केंद्रावर खूप गैरप्रकार चालतो, अशा प्रकारचं वातावरण दिसतं. परंतु माझं तर असं मत झालं आहे की पाथर्डीच्या कुठल्याही केंद्रावर फार मोठा गैरप्रकार नाही.
पण सगळ्या प्रतापामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांना नाहक मनस्ताप होतो.
वर्गातले शिक्षकही कॉप्या कॉफ्या देतात, याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. दग दगडं फेकली जातात, याच्यामुळे आमचं लक्ष दगडाकडे जातं जा जातं. खिडक्यावर जोरजोराने आवाज होतात, आजूबाजूच्या सगळीकडे गोंधळ चालू असतो.
खूप पेपर कवर करायचा राहून जातो. मग इंग्लिश मराठीचे पेपर कवर होत नाहीत. काही तो वर्गातल्या दोन तीन जणांना सोडून बाकी खूप जणांनी कॉप्या केल्या, जवळजवळ सगळ्यांनीच कॉप्या केल्या.
गेल्या दोन वर्षांपासून पाथर्डीत हा शिक्षणाचा बाजार सुरू आहे. शिक्षण विभाग, संस्थाचालक आणि धनाढ्य पालकांच्या अभद्र युतीमुळे हे शक्य होत आहे. त्यामुळे यांच्यावर कारवाई कोण करणार असा प्रश्न आहे. Pandurang Raikar, A B P Majha, Ahmednagar.